हर हर महादेवाच्या जयघोषात सांगेली येथील श्रीदेव गिरिजानाथाची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. पाहूया. ग्रामदेवतेची दरवर्षी पुनःप्रतिष्ठापना करणारे एकमेव देवस्थान असलेल्या सांगेली ग्रामदैवत श्रीदेव गिरिजानाथाची पुनर्प्रतिष्ठापना आज पहाटे 5:30च्या सुमारास हर हर महादेवाच्या जयघोषात विधिवत करण्यात आली. या गावच्या वैशिष्ट्यपूर्ण ग्रामदेवतेच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याला भाविकांची झालेली रेकॉर्ड ब्रेक गर्दी हे या वर्षीच्या गिरोबाचं खास वैशिष्ट्य ठरलं. बुधवार सायंकाळपासून मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तब्बल 7 तासानंतर फणसाच्या खोडापासून गिरोबाची मूर्ती शेकडो सुतार कारागिरांनी घडवली. या धार्मिक कार्यात सांगेली परिसरातील शेकडो सुतार कारागिरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मध्यरात्र असूनही या उत्सवासाठी भाविकांचा ओघ सुरूच होता. तब्बल 16 वर्षानंतर सावंतटेमवाडीतील हा उत्सव होत असल्यामुळे सावंतटेमवासियांच्या आनंदाला उधाण आलं होतं. गिरोबाची मूर्ती साकारल्यानंतर प्रतिष्ठापनेसाठी मध्यरात्री 1 नंतर मूर्ती गिरिजानाथ मंदिराकडे नेण्यात आली. यावेळी शेकडो भाविकांनी गिरोबाला खांद लावण्याचा नवसफेड केला. मिरवणुकीच्या मार्गादरम्यान सांगेलीवासियांनी गिरिजानाथाची मूर्ती घडवणाऱ्या सुतार समाजाकडे तळी प्रदान केली. पहाटेची वेळ असूनही या धार्मिक सोहळ्यासाठी गिरिजानाथ मंदिर परिसर भक्तांनी गजबजलेला होता. नेत्रदीपक आतषबाजीसह वाजत गाजत ही मिरवणूक तब्बल 4 तासानंतर पहाटे 4:30 वाजता गिरिजानाथ मंदिराकडे पोहोचली. यावेळी जुना देव नेमातून काढल्यानंतर जुन्या व नवीन देवाची भेट घडवण्यात आली. या उत्सवासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर, रत्नागिरी आदी भागातील भाविक उपस्थित होते.